गॅस न पेटवता अगदी 10 मिनिटात तयार होणारे हे लाडू मात्र तेवढेच पौष्टिक. तुमच्या मुलांना जर गोड आवडत असेल तर हा लाडू तुम्ही रोज डब्यामध्ये एक देऊ शकता, एवढा पौष्टिक हा लाडू आहे. याच्यामध्ये वापरलेले सगळेच पदार्थ इझिली तुम्हाला मिळू शकतात, असे हे पदार्थ आपण याच्यामध्ये वापरलेले आहे. आणि मुलं काय, तुम्ही पण रोज एक खाऊ शकता. अगदी आपण साखरेचा वापर नाही केलेला आहे या लाडूमध्ये. आणि हे भरपूर दिवस लाडू जे आहे ते चांगले राहतात. लाडू दिसायला तर खूप सुरेख दिसत आहे, खायला पण तेवढेच चवदार आहे आणि भरपूर पौष्टिक असे हे लाडू आहे. आणि मी तुम्हाला दाखवते एक लाडू जे आहे, बघू शकता इतका सॉफ्ट हा लाडू होतो, तोंडामध्ये अगदी विरघळतो हा लाडू. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अगदी अगदी इन्स्टंट आणि तेवढेच पौष्टिक असे लाडू बनवतोय आपण. गॅसचा वापर न करता हे लाडू अगदी 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे, मात्र तेवढीच हेल्दी रेसिपी आहे. हे तुम्ही मुलांना रोज एक लाडू जरी दिला ना तर खूप त्याचे बेनिफिट त्यांना मिळेल आणि कोणीही खाऊ शकतं, तुम्हीही खाऊ शकता. असं काही नाही की स्पेसिफिकली मुलांसाठीच आहे असं नाही, पण डब्यामध्ये मुलांना एक त्यांना जर गोड आवडत असेल तर त्यांच्या डब्यामध्ये आवर्जून तुम्ही हा एक लाडू द्या आणि पटकन तयार होते. म्हणजे असं म्हणेल की मुलाची वेळ जरी झाली जायची तरी तुम्ही ते 10 मिनिटात पटकन लाडू बनवून त्याला देऊ शकता. एवढा इन्स्टंट ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर हा तयार होणारा लाडू आहे. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण रेसिपी बघूया. लाडू बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी ही फुटाण्याची डाळ घेतली आहे, डाळवा पण म्हणतात याला. जर तुमच्याकडे फुटाणे असतील तर तुम्ही फुटाणे घेऊ शकता. तर मेजरमेंट जे आहे ते कुठलंही घरातलं एक तुम्ही ठरवून घ्यायचं आणि मग त्यांनीच सगळे मेजरमेंट घ्यायचे. आता या डाळव्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या मी 4 लव फोडून घेतल्या आणि सालासहितच टाकून घेते आणि याची आपण आता पावडर तयार करून घेऊ. सो इथे अशा पद्धतीने याची पावडर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पावडर तयार करायच्या वेळेस ना आपण हे भांडं जे आहे ते चांगलं कोरडं करून घ्यायचं, असं ओलसर भांड्यामध्ये ही पावडर तयार करायची नाही. त्यानंतर आपण त्याच वाटीने अर्धा वाटी जे आहे तो शेंगदाण्याचा कूट आहे हा. तर कूट कसा करून घ्यायचा ना, शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी गडबड करायची नाही, मंद आचेवरती पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आणि हा कूट सालासहित आहे. इथे वजनाने मेजरमेंट सांगायची गरज नाही आहे, तुम्ही एका कुठल्याही भांड्याने घेतले तरी हे छानच होतात. सो हा कूट जो आहे तो अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा. तुमच्याकडे कूट नसेल तर शेंगदाणे पण घेऊ शकता, शेंगदाणे आणि हे डाळवा एकत्र बारीक करून घ्यायचा. कूट जो आहे तो आपण या पिठामध्ये घालून घेऊ.
त्यानंतर हा पाव कप जे आहे ते काळ्या मनुका आहे त्या टाकून घेऊ. तुमच्याकडे कमी असेल तरी थोड्या कमी घातल्या तरी चालेल. आणि नंतर हा पाव कप पिवळ्या मनुका आहे, ॲक्च्युली त्या बऱ्याच दिवसाच्या असल्यामुळे थोडासा त्याचा रंग जो आहे तो तसा आलेला आहे, नंतर त्या पिवळ्या मनुका आहे. नंतर पाव कप काजू घेऊन घेऊ आपल्या. आणि हा गूळ आहे, तर गूळ जो आहे तो किसून नाही घ्यायचा, चिरून घ्यायचा किंवा बारीक बारीक खडे करून घ्यायचा. तर बघू शकता अर्ध्या कपाला थोडा जास्त गूळ आहे. आता मी हे काय करते ना, यातच थोडंसं असं हलवून घेते, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल आपलं व्यवस्थित. पण त्याच्यामध्ये हे छोटे 2 चमचे पोहे खायचे जे चमचे आहे ना, त्या चमच्याने 2 चमचे तूप टाकून घेते. गाईचं तूप आहे चालेल, कुठलंही घेतलं तर, म्हशीचं गाईचं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. आणि आता हे सगळं आपण परत मिक्सरला फिरवून घेऊ. आपलं हे फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान फिरवलं गेलं आहे मस्त. आता याला मी एका बाउलमध्ये काढून घेते, तुम्ही बघू शकता. थोडंसं हाताच्या साहाय्याने त्याला मिक्स करून आपण बघूया की याचे लाडू बांधल्या जाते का. इथे गूळ जे आहे ते तुम्ही थोडंसं जास्त घेऊ शकता, जो टाकलेला आहे तो अगदी परफेक्ट गूळ आहे तसा. आणि तुम्ही बघू शकता याचा लाडू तर बांधला जातो आहे, पण थोडासा कोरडा लाडू होतोय. चाकले लाडू आपला बांधला जातोय पण थोडा कोरडा लाडू होतोय. तर अशा वेळेस काय करायचं ना, थोडंसं तूप अजून आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर पातळ तूप घाला, घट्ट तूप घालण्यापेक्षा. सो अजून ते छोटे 2 चमचे जे आहे ते पोहे खायचे ते मी घालून घेते आणि परत मिक्स करून घेऊ व्यवस्थित. मी अजून थोडं 1 चमचा तूप याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे टोटल आपण इथे जे आहे ते 5 चमचे तेल वापरलेलं आहे. आता हे आपल्याला परत मिक्स करावं लागेल. आणि बघा आता एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं. कारण आपली क्वांटिटी कमी जास्त होत असते ना, त्याच्यामुळे आपल्याला तुपाचा एक अंदाज येत नाही की नेमकं किती लागेल. म्हणून सुरुवातीलाच खूप जास्त तूप घालून नाही घ्यायचं, नाही तर हे असं रवाळ आपलं झालं पाहिजे. ते रवाळ होत नाही मग जर आधीच आपण तूप जास्त घालून घेतलं ना तर ते असं पिचपिच होऊन जातं आणि आपल्याला तसं नको आहे, कारण लाडू करायचे आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण जे आहे ते असं रवाळच व्हायला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता याच्यात टाकलेल्या मनुका वगैरे असे छान पूर्ण अशा फाईनही नाही झाल्या त्याच्यामध्ये दिसते, त्याच्यामुळे हे दिसायला पण खूप छान दिसते. आणि आता चला आपण पटापट याचे लाडू बनवून घेऊ. त्याचे लाडू जे आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने बनवू शकता, छोटे मोठे. मी साधारणच बनवून घेते, खूप छोटे पण नको आणि खूप मोठे पण नको. आणि तुम्ही बघू शकता किती पटकन असा हा लाडू वळवला जातो आहे. आणि बघा किती सुंदर लाडू दिसतोय, रंग बघा किती छान आलेला आहे लाडूला. आणि चला पटापट आपण आता हे सगळे लाडू वळवून घेऊ.
आणि या लाडूचं काय झालं ना की आमच्याकडे गोड खायला फार आवडतं, म्हणजे जेवण झाल्यानंतर सगळ्याला काहीतरी गोड पाहिजे असतं आणि होतं कधी कधी घरातलं गोड संपून जातं आणि नेमकं त्या दिवशी तसंच झालेलं. जेवण झाल्यावर गोड खायचं होतं आणि गोड तर अरे काहीच नाही. आणि मग म्हटलं आता काय करायचं, आता काय करायचं, तर मी पटापट मग माझ्याकडे हे सगळं अवेलेबल होतंच, मी पटापट मिक्सरमध्ये फिरवलं आणि त्याचे लाडू बनवले आणि मुलांना ते लाडू प्रचंड आवडले. छान हे लाडू झाले होते. म्हटलं चला अरे एवढी चांगली रेसिपी आहे ही, आपल्या मुलांना एवढी आवडली आणि हेल्दी तर आहेच आणि अगदी म्हणजे नेमके साहित्य त्याच्यामध्ये आहे, कमी खर्चाचे आहे आणि वेळ पण कमी होतो, म्हणजे गॅस पण इथे हे करायची गरज नाही तुम्हाला, इतके लवकर तयार होते. म्हटलं आपण ही रेसिपी चला शेअर करूया, म्हणजे त्याच्यामुळे या रेसिपीचा फायदा जे आहे तोही सगळ्यांना होईल आणि एक चांगली हेल्दी वस्तू जी आहे ते मुलांना खायला मिळेल किंवा घरच्या इतरांना खायला मिळेल. आणि तुम्ही बघू शकता लाडू जे आहे तो दिसायला किती छान दिसतो आहे आणि तेवढाच टेस्टी आणि हेल्दी पण हा लाडू तयार होतो. सो तुम्ही ही रेसिपी जी आहे ते नक्की ट्राय करा तुमच्याकडे आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.